नवीन वर्षाच्या निमित्त भुसावळच्या सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन भुसावळ शहरतर्फे, आमच्यातर्फे, पोलिसांतर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा उद्यासाठी आणि नवीन वर्ष, येणारं वर्ष जे आहे ते सर्वांना आनंदाचं आणि भरभराटीचं जावं अशा शुभेच्छा. उद्याच्या 31 डिसेंबरसाठी फक्त प्रिकॉशन घ्या, काळजी घ्या. दारू पिऊन वगैरे वाहन वगैरे चालवू नका. जनरली 31 डिसेंबरला बरेच ॲक्सिडेंटमध्ये बऱ्याच लोकांचा जीव जातो. असं प्रत्येक कोणताही 31 डिसेंबर खाली गेलेलं नाही आहे, तरी आपल्या जीवाची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि आनंदाने पुढचं वर्ष, नवीन वर्ष, येणारं वर्षाचं स्वागत करा.